तटकरे साहेब, आमचे आदरणीय या शहराचे भाग्यविधाते गणेशजी नाईक साहेब, शिंदे साहेब, त्याचप्रमाणे या व्यासपीठावर उपस्थित पक्षाचे सर्वच ज्येष्ठ नेते, आमदार, जिल्हाध्यक्ष, नगरसेवक, पदाधिकारी, बंधू आणि भगिनींनो, खरं तर पक्षाचा वर्धापन दिवस किंवा पक्षाचा मेळावा म्हणजे त्या त्या शहरामधली त्या त्या पक्षाची असलेली जी ताकद आहे तिचं ते दर्शन असतं. आणि आपण एवढ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहून एवढा शिस्तबद्ध पद्धतीने जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे, सेवा दल आणि जिल्ह्याचे सर्व सेलचे अध्यक्ष आणि जिल्हाध्यक्ष यांचे मी सर्वप्रथम मनपूर्वक आभार मानतो. नवी मुंबई हे महाराष्ट्रातलं एक आगळं वेगळं शहर आहे. या शहराची निर्मिती एक सुंदर सुनियोजित शहर म्हणून जरी या ठिकाणी झालेली असली तरी जे सुंदर असतं त्याला जास्त मेंटेन करावं लागतं. सुंदरता तर सगळ्याच ठिकाणी असते. जंगलामध्ये देखील असलेली फुलं फार सुंदर असतात, परंतु ती मेंटेन केली नाही तर मात्र त्याचा ऱ्हास होतो. आणि याचं सातत्य टिकून ठेवायचं जर असेल तर ती मेंटेन करण्याची जी कला आहे ती कला जोपासण्याचं किंवा ती वाढवण्याचं काम जर खऱ्या अर्थाने कुठे झालं असेल तर ते नव्या मुंबईमध्ये आदरणीय गणेशजी नाईक साहेब यांच्या नेतृत्वाखाली. अगदी देशामध्ये आणि राज्यामध्ये प्रतिकूल परिस्थिती असताना नवी मुंबई महानगरपालिकेवर पुन्हा एकदा आपल्या विजयाचा झेंडा ज्यांनी रोवला आणि महाराष्ट्राला दाखवून दिलं की खऱ्या अर्थाने नवी मुंबई ही आदरणीय गणेश नाईक साहेबांच्या विचाराने चालणार. मधल्या काळामध्ये मित्रांनो तुम्ही पाहिलं असेल आणि मी म्हणालोय आपल्याला, पक्ष असतो, पक्ष हा परिपूर्ण शरीरासारखा असतो, त्याच्या सगळ्या सेलने ऍक्टिव्ह राहिलं पाहिजे आणि जे सेल ऍक्टिव्ह नसतात त्याच्या गोळ्या घ्याव्या लागतात आपल्याला किंवा इंजेक्शन घ्यावं लागतात. आपल्याला अद्यापपर्यंत तरी ह्या शहरामध्ये कुठल्याही गोळ्या घ्याव्या लागत नाही, सगळे सेल ऍक्टिव्ह आहेत या ठिकाणी आणि हे परिपूर्ण शरीर चांगल्या प्रकारे काम करत आहे आणि हे असंच पुढे काम चालू राहिलं पाहिजे. याच्यासाठी या ठिकाणी काही जे लोकप्रतिनिधी उपस्थित आहेत मी त्यांना विनंती करेल की हा जो जमाव जमलेला आहे हा खऱ्या अर्थाने तुम्हाला आणि मला सभागृहामध्ये पाठवणारा हा ऍक्टिव्ह कार्यकर्ता हा जिवंत आहे, हा ताकदवर आहे, म्हणून आम्ही त्या ठिकाणी काम करतो आहोत. आम्ही त्यांचा सन्मान केला पाहिजे. लोकप्रतिनिधीने हे विसरून चालणार नाही की ज्यांनी आम्हाला सभागृहामध्ये पाठवलेलं आहे त्यांची जबाबदारी, परंतु जे बाहेर आहेत त्यांनी देखील त्यांची जबाबदारी त्या ठिकाणी पार पाडली पाहिजे.
सभागृहामध्ये या ठिकाणी जर अडचणी निर्माण झाल्या आणि आपण पाठवलेल्या लोकप्रतिनिधीला त्या ठिकाणी जर कोणी जुमानत नसेल तर मात्र रस्त्यावर उतरून त्याला त्या ठिकाणी बाहेरचा रस्ता दाखवण्याचं काम देखील या ठिकाणी तुमच्यासारख्या कार्यकर्त्यांनी केलं पाहिजे. आणि म्हणून आजच्या या मेळाव्याच्या माध्यमातून मी आपल्याला एकच सांगेल की नव्या मुंबईमध्ये गेली दोन वर्ष ही सत्ता ह्या शहरातल्या नागरिकांनी ज्यांच्या हातामध्ये दिली, वेगवेगळ्या प्रकारच्या पत्रकातनं बदनामीकारक मजकूर मथळेचे मथळे छापून आले, परंतु आम्ही त्यावेळेस सभागृहामध्ये ताकदीने सांगितलं, होय हे शहर आगळं वेगळं आहे, या शहराने विकास कामं केलेली आहे, या शहराने सातत्याने जनतेचा पैसा जनतेच्या कामासाठी लावलेला आहे. आणि हे सगळं असताना भ्रष्टाचाराचे जे आरोप झाले, हे आरोप त्या ठिकाणी कुणालाही सिद्ध करता आला नाही. उलट त्यांना आम्ही चॅलेंज दिलं की शिवाजी चौकामध्ये या आणि वन टू वन त्या ठिकाणी तुम्ही प्रत्येक केसची त्या ठिकाणी तपासणी करा. आणि ही ताकद ही फक्त तुमच्यासारख्या कार्यकर्त्यांमुळे मित्रांनो त्या ठिकाणी दाखवता आली त्या सभागृहामध्ये. मला थोडं वाईट वाटतंय, कारण या ठिकाणी सत्ता जरी आमची असली, आमच्याकडे भरपूर पैसा जरी असला तरी आमच्या प्रत्येक विकास कामामध्ये या ठिकाणी हस्तक्षेप केला जातोय. त्यामुळे या शहराचं काम करताना एक आठवण करून देईल, नवी मुंबई महानगरपालिका अल्पमतात त्यावेळेस काम करत होती ज्यावेळेस संजीवजी नाईक साहेब ह्या शहराचे महापौर होते. आदरणीय आर आर पाटील साहेब राज्याचे ग्रामविकास मंत्री होते. नाईक साहेबांनी त्यावेळेस सांगितलं की राज्य सरकारने त्या ठिकाणी विकायला काढलेलं त्यांचं जे धरण आहे ते धरण विकत घ्या. एका मिनिटाचाही विलंब न लावता संजीवजी नाईक साहेब आर आर पाटलांकडे गेले आणि ते धरण विकत घेतलं. त्यावेळेस मात्र काही लोकांनी टीका केल्या की त्या ठिकाणी मातीमध्ये कुस्ती खेळणार का, परंतु खऱ्या अर्थाने ती जी कुस्ती आहे ही कुस्ती आज आम्ही जिंकलेली आहे. कारण मी पाहतोय की आजूबाजूच्या शहरांना एक थेंब पाणी मिळत नाही. शहर फक्त त्या ठिकाणी वाढत गेलेली आहे, परंतु त्याचं नियोजन केलं नाही. या ठिकाणी या शहरामध्ये काम करताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने कोणाला काही आरोप करता आले नाही म्हणून फक्त त्या ठिकाणी भ्रष्टाचाराचे आरोप करून चालत नाही.
तर तो भ्रष्टाचार त्या ठिकाणी सिद्ध करावा लागतो. आज केंद्रात आणि राज्यामध्ये ज्यांचं सरकार आहे त्यांनी त्या ठिकाणी सिद्ध केलं की नवी मुंबई महानगरपालिका गेली तीन वर्ष सातत्याने रेटिंग क्रेडिटमध्ये डबल ए प्लस आहे आणि डबल ए प्लस म्हणजे तुम्हाला फायनान्स स्टेबिलिटीचा हे मिळालेलं सर्टिफिकेट आहे. म्हणजे कुठल्याही प्रकारचा वीस वर्ष कर न वाढवता गणेश नाईकांनी हे सुंदर शहर मेंटेन केलेलं आहे आणि नवी मुंबई महानगरपालिकेच्या खात्यामध्ये कोट्यावधी रुपयाची जी जमा आहे ती फिक्स डिपॉझिटमध्ये या ठिकाणी केलेली आहे. आणि म्हणून मित्रांनो, आपलं जे नेतृत्व असतं हे नेतृत्व या ठिकाणी प्रतिकूल परिस्थितीमध्ये झुंजत असताना सगळ्यात जास्त जबाबदारी आपली वाढते आणि त्यामुळे वेगवेगळ्या प्रकारची चर्चा जर चौका चौकात होत असेल तर त्याला प्रत्युत्तर देण्यासाठी तुमच्या आणि माझ्यासारख्या त्या ठिकाणी स्थानिक पातळीवरच्या कार्यकर्त्यांनी आता जास्त ऍक्टिव्ह होण्याची गरज आहे. मी या ठिकाणी जास्त बोल न बोलता खरं तर मी आदरणीय नेत्यांचं या ठिकाणी ऐकायचं आहे, परंतु ह्या शहराचा महापौर झाल्यानंतर वस्तुस्थिती देखील नेत्यांपर्यंत त्या ठिकाणी गेली पाहिजे की वस्तुस्थिती काय आहे, हे शहर काय आहे आणि या शहराची ही जी लोकप्रतिनिधींनी गेल्या चार दशकांमध्ये या ठिकाणी जे केलेलं काम आहे, मग ग्रामपंचायत असेल आणि महानगरपालिकेचे बावीस वर्ष असतील, याच्यामध्ये जे केलेलं काम आहे हे काम देखील त्यांच्या समोर गेलं पाहिजे. त्या ठिकाणी वर्तमानपत्रातून आलेल्या सगळ्याच बातम्या खऱ्या असतात किंवा सगळ्याच खोट्या असतात असं माझं म्हणणं नाही आहे, परंतु जे काय आहे त्याचं निश्चितपणे तुम्ही आणि मी या ठिकाणी विश्लेषण केलं पाहिजे आणि ते आपल्या नेत्यांपर्यंत गेलं पाहिजे. म्हणूनच काय ते मी या ठिकाणी ह्या गोष्टीचा उहापोह केला. खरं तर हा विषय आता असू शकेल की नाही मला माहीत नाही, परंतु मला वाटलं म्हणून मी या ठिकाणी मांडलं. मला या ठिकाणी जिल्हा अध्यक्ष साहेब, सगळ्या सेलचे अध्यक्ष साहेब बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आपलं मनपूर्वक आभार, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.